Sukhkarta dukhaharta varta vighnachi नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची सर्वांगी सुंदर उटी सिंदुराची कंठे झळपी माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फर तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशवरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा रुंझुनती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिबर वंदना सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाट पाहे सदना संकष्टी पाळावे निर्वांगी रक्षावे सुरबर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गालिंग लोटांगण वंदन चरणन डोळ्याने पाहिन रूप तुझे प्रेमलिंगन अनंत पूजन भावे वाळी नमे नमः. त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बंधुत्व सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेव हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.